या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये फक्त जळगाव जिल्ह्याचं लक्ष नाही तर पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. जे चाळीस रेडे फुटून गेले म्हणणारा संजय राऊत, त्याला माझं चॅलेंज आहे, त्याला पैलवान उतार दे मेरे सामने. त्या सुरेखाताई अंधारेला, ती माझी बहीण आहे, तिला माझं आव्हान आहे. तुम्ही धरणगावच्या कोट बाजाराच्या सभेत बोलून गेला होता की ह्या रेड्याला आम्ही कापणार आहोत. हा रेडा तयार आहे, हा तयार आहे. तुझ्याकडे कापणारा माणूस कोणी तलवार घेऊन उभा आहे का, त्याची तलाश हा गुलाबराव पाटील करतोय. यांनी मला आव्हान केलं होतं मित्रांनो की मी गद्दार आहे. त्यावेळेस मी सांगितलं होतं विधानसभेत की आम्ही गद्दारी केली नाही, आम्ही वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी जवळ राहून आम्ही उठाव केलाय, उठाव. आणि आज तुम्हाला सगळ्यांना पटलं असेल, जर गुलाबराव पाटलांनी एकनाथ शिंदे बरोबर जाण्याचा निर्णय घेतला नसता तर दोन वर्षामध्ये जे करोडो रुपयाचे काम झाले ते आज होऊ शकले नसते, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. काल परवाकडे संजय राऊत येऊन गेले धरणगावमध्ये, ऐसा पाऊस पडला, ऐसा पाऊस पडला, टांगा पलटी घोडे फरार. आता माझं आव्हान आहे, तुम्ही म्हटले होते ना का जिथं चाळीस लोक उभे आहे तिथं चाळीस ठिकाणी आम्ही शिवसैनिक उभे करू. तो कौन है तेरा शिवसैनिक बताओ, कोण उभं राहायला तयार आहे आमच्या समोर, उसका नाम बताओ. हे सगळे पळपुट्टे आहे, यांना आयात करणारा माणूस आणावं लागेल, दत्तक पुत्र नाम निश्चित करावं लागेल. हीच आमची पहिली विजयाची या ठिकाणी नमुना आहे. आपण आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराला चुकीचं बोलू नका, शरद पवार साहेबांवर टीका करू नका, आपली ती लायकी नाही, ही आपली लायकी नाही. आपली लायकी कोण? संजय राऊत, अपना माल है वो. उद्धव ठाकरेंवर मी कधीच टीका करत नाही, कधीच नाही करत. आपण बघा, आपली ती लायकी नाहीये. ते बोलतील शिंदे साहेब, देवेंद्रजी बोलतील, ती माझी लायकी नाहीये. शरद पवारांवर टीका करणं एवढा मोठा माणूस मी झालेलो नाहीये. मी माझ्या लेवलच्या माणसाबरोबर टीका केली पाहिजे असा विचार करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तू ग्रामपंचायत मध्ये निवडून आला नाही पण शरद पवारवर बोलतो, ही गोष्ट पण चुकीची आहे.
आपण आपलं दुकान सांभाळा. तो पाळधीत राहतो आणि तो वागतुकीची हवा पाहायला जातो. तू ना गाव देख रे कथा चेटरा कथा रे. काही कोणाची हवा पाहू नका. तुमचा दम जर तुमच्या गावामध्ये आहे तर पेटी भरून दाखवा, तर तुमची आपोआप किंमत होणार आहे.